नमस्कार, मी भीमराव कडाळे पाटील, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलेलो आहे. आज चर्चा म्हणजे बीड जिल्ह्यातले मस्साजोग गावचे जे सरपंच संतोष देशमुख यांचं जे हत्याकांड झालं, या हत्याकांडाला जे दोषी आहेत वाल्मिक कराड यांच्यावरती 2 कोटीच्या खंडणी प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातच CIDनं फास आवळल्यानंतर मात्र वाल्मिक कराड स्वतःहून पोलीस स्टेशन CID ऑफिसला हजर आणि त्यातच या हल्ल्याचे जे मुख्य सूत्रधार होते म्हणजे पुष्पा आंधळे, सुधीर सांगळे आणि घुले हे जे आरोपी फरार झालेले आहेत. तर हे आरोपी देश सोडून पळून गेले की काय आणि यांचा शोध लागेल का नाही. तसंच पाठीमाग आपण पाहिलं असेल अंजली दमानिया यांनी जे सांगितलं की ह्या 3 बॉड्या मिळालेल्या आहेत कर्नाटकामध्ये, हे आरोपी कधीच सापडणार नाहीत, हे जे सांगितलं, तर हाच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करू. चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला चर्चेला सुरुवात करू. बीड जिल्ह्यातलं मस्साजोग गाव हे महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये खून खटल्यामुळे गाजत आहे. या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांड म्हणजे भयानक असा झाला. हा हत्याकांड म्हणजे पवनचक्कीच्या वादातून, पवनचक्कीच्या प्रकरणाच्या वादातून हे प्रकरण घडले. 6 डिसेंबर रोजी वाल्मिक कराड आणि त्याचे 7 साथीदार यांच्यावरती खंडणी आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. म्हणजे जे पवनचक्की होती त्या पवनचक्की वाल्याकडं 2 कोटीची खंडणी मागितली म्हणून या 8 जणांवरती गुन्हा दाखल झाला. त्यातच गुन्हा दाखल झाल्यानंतर म्हणजे रागाला गेलेले, तसंच या केसचा बदला घ्यायचा असं ठरवलेले जे सुदर्शन घुले आणि पुष्पा आंधळे आणि सुधीर सांगळे, विष्णू चाटे, म्हणजे हे जे काय 3 आरोप 4 आरोपी अटकेत आहेत. म्हणजे हे प्रकरण असं झालं की ज्या वेळेस त्या ह्याच्या पवनचक्कीच्या ऑफिसला हे 2-3 आरोपी गेले, त्यावेळेस त्यांना तिथं मारहाण झाली आणि त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल झाला केज पोलीस स्टेशनमध्ये. ते प्रकरण फार खुनापर्यंत जाऊन ठेपलं. म्हणजे 9 डिसेंबर रोजी सरपंच संतोष देशमुख यांचं सकाळीच अपहरण करण्यात आलं. या अपहरणामध्ये मुख्य आरोपी जे होता सुदर्शन घुले, पुष्पा आंधळे, सुधीर सांगळे हे जे फरार आरोपी आहेत, विष्णू चाटे आणि अन्य 3 आरोपी हे अटक झालेले आहेत. म्हणजे ते सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यातच हे प्रकरण घडल्यानंतर या आरोपींनी सरपंचाचं अपहरण केलं आणि त्या सरपंचाचा निर्घृण असा खून केला. त्यानंतर जवळपास 22 दिवस उलटले तरी मात्र हे 3 आरोपी फरार होते. त्यातच वाल्मिक कराड देखील पोलिसांना सापडत नव्हता. परंतु CIDनं फास आवळल्यानंतर म्हणजे जी वाल्मिक कराड याची जी संपत्ती आहे ही संपत्तीचा फास आवळल्यानंतर मात्र वाल्मिक कराड हा स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाला. त्यातच पोलीस स्टेशनला हजर झाल्यानंतर <clears throat> कोर्टाने त्यांना 15 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. CIDचा तपास हा बाकी आहे, त्यामुळं पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. त्यातच <clears throat> गृहमंत्री म्हणजे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत यांनी या प्रकरणाबाबत SIT देखील स्थापन केलेली आहे. SIT म्हणजे SIT ही 9 प्रमुख अधिकाऱ्यांना सोबत घेऊन SIT ची स्थापना केलेली आहे. या SITचे प्रमुख म्हणजे पुण्यातील CIDचे आर्थिक गुन्हे शाखेचे उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांच्या अध्यक्षतेखाली ही SIT स्थापन करण्यात आलेली आहे. तर या SIT मध्ये बीडचेच CIDचे अनिल गुजर यांना घेण्यात आलेला आहे. तसंच स्थानिक गुन्हे शाखेचे विजय सिंग चोडवाल यांना देखील घेण्यात आलेले आहे. म्हणजे हे बीडचे 2 प्रमुख अधिकारी आहेत आणि इतर ठिकाणचे अधिकारी घेण्यात आलेले आहे. तर CID म्हणजे हे SITने देखील या प्रकरणाची जोरदार अशी चौकशी सुरू केलेली आहे. त्यातच पोलीस देखील चौकशी करतायत आणि हे जे फरार आरोपी आहेत म्हणजे सुदर्शन घुले, पुष्पा आंधळे आणि सुदर्शन सांगळे या 3 आरोपींना पकडण्यासाठी म्हणून देशभर CIDची पथकं गेलेली आहेत. म्हणजे देशभर CID यांना शोधत आहे, परंतु हे आरोपी सापडतील का नाही, का देश सोडून फरार झालेत की काय, अशी शंका CID ला उपस्थित झालेली आहे. त्यातच पण मध्यंतरीच्या काळामध्ये आपण पाहिलं की अंजली दमानिया यांनी बीडमध्ये येऊन संतोष देशमुख या कुटुंबाची भेट घेतली होती आणि यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की मला एक निनावी फोन आला आणि त्या फोन वाल्यानं असं सांगितलं की हे जे 3 आरोपी आहेत हे कधीही सापडणार नाहीत. कर्नाटकच्या बॉर्डरवरती या 3 लोकांच्या बॉड्या सापडलेल्या आहेत. म्हणजे अंजली दमानिया यांचा आरोप असा होता की या तिघांनाही जीव मारून टाकलेला आलेला आहे आणि मारून टाकलेला आहे असा अंजली दमानिया यांचा आरोप अंजली दमानिया यांनी आरोप केलेला आहे. त्यातच जर हे आरोपींचा मर्डर झाला असेल तर मात्र या प्रकरणाचा गुंता अधिकच वाढेल. म्हणजे याच्यातला जो मेन आरोपी होता सुदर्शन घुले हा सापडणं खूप महत्वाचं आहे. त्यातच दुसरं असं की काहींच्या मते की हे तिन्ही आरोपी देश सोडून कुठल्या तरी देशात फरार झालेले आहेत. म्हणजे एकंदरीत हे आरोपी कुठे जाऊ शकतात? आपण याच्या अगोदरचं एक प्रकरण पाहू की सुदर्शन घुले हा असाच एका 307 च्या गुन्ह्यामध्ये आरोपी होता. म्हणजे जवळपास सुदर्शन घुले याच्यावरती 11 ते 12 गंभीर स्वरूपाचे असे गुन्हे आहेत आणि या गुन्ह्यामध्ये तो फरार झाला होता. तो अद्याप पोलिसांना सापडलाच नव्हता, म्हणजे अजून पण सापडला नाही पहिल्या गुन्ह्यात पण, परंतु तो त्यावेळेस नेपाळला गेला होता आणि नेपाळला गेला होता. नंतरच्या काळामध्ये हे प्रकरण जेव्हा शांत झालं त्यावेळेस तो प्रकरण शांत झाल्यावरती बीडमध्ये आला होता. बीडमध्ये आल्यानंतर त्याला पोलिसांनी अटक केली नाही. म्हणजे त्याच वेळेस जर पोलिसांनी त्याला अटक केली असती तर मात्र पुढे जाऊन एवढं मोठं हे कांड झालंच नसतं. वेळीच पोलिसांनी जर आवर घातला असता तर अशा घटनांना आळा नक्कीच बसला असता, परंतु पोलिसांनी त्याला अटक केली नाही, त्यामुळेच त्याचं हे पुढं गुन्हा करण्याचं धाडस वाढलेलं आहे. आता सध्या हा आरोपी हा खून करून पुन्हा नेपाळमध्येच पसार झाला की काय अशी एकंदरीत शंका निर्माण झालेली आहे. आणि याच्याबरोबरच हे दोन्ही पण आरोपी म्हणजे पुष्पक आंधळे आणि सुधीर सांगळे हे दोघं देखील नेपाळला पळून गेलेत की काय अशी शंका निर्माण झालेली आहे. परंतु कालच बीडचे जे पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कामक यांनी असं सांगितलेलं आहे की 8 दिवसाच्या आत हे आरोपी कुठं जरी गेले असले, देश सोडून जरी गेले असले किंवा देशात कुठं जरी पळून गेले असले तरी त्यांना मात्र आम्ही 8 दिवसात पकडू असं नवीन जे पोलीस अधीक्षक आहेत यांनी सांगितलेलं आहे. परंतु या प्रकरणामध्ये नेमकं काय झालंय, हे आरोपी कुठं गेले हे आरोपींनाच सध्या तरी माहिती आहे. म्हणजे पोलिसांना आरोपी सापडत नाहीत हे मात्र महाराष्ट्राचं फार मोठं असं दुर्दैव आहे. आणि त्यातच आपण काल पाहिलं असेल की वाल्मिक कराड याला अटक केल्यानंतर त्याच्या भरधास्त अशी त्याची सोय पोलीस स्टेशनमध्ये सुरू केलेली आहे. पोलीस स्टेशनमध्ये 3 बेड तिथं उपलब्ध करून दिलेले आहेत त्याला. त्यावरती देखील देवेंद्र फडणवीस यांना विचारला असता त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला जास्त लोक आहेत आणि ये जा करावं लागते, त्यामुळे तिथं बेड टाकलेलं, असं उगाच काहीतरी उडवाउडवीचं असं उत्तर दिलेलं आहे. परंतु एकच सांगता येईल की पोलीस स्टेशनची आणि CIDची ही खरी चौकशी सुरू आहे का वरवरची फक्त चौकशी सुरू आहे हे देखील महत्वाचं आहे. आणि हे जे फरार आरोपी आहेत हे लवकरात लवकर सापडावे, जसं पोलीस अधीक्षक यांनी सांगितलं त्याप्रमाणे लवकरात लवकर सापडावे. एवढंच आज एवढंच. आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, भीमराव कडाळे पाटील, BKP Marathi, Indapur, Pune.